MURTIJAPUR तालुक्यातील माना पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रातील ग्राम कवठा सोपीनाथ येथील 58 वर्षीय दीपक दयाराम गवई या इसमाने स्वतःच्या शेतात मादक अंमली पदार्थ गांजाची झाडे लावल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. या आधारे त्यांच्या घरी मंगळवारी दुपारी 12 वाजताच्या दरम्यान सापळा रचून शिताफीने धाड टाकून आरोपीला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता आरोपी याने घरासमोरील तसेच शेतातील तुरीच्या पिकातील 49 झाडे पोलिसांना दाखविली. ग्राम कवठा सोपीनाथ येथील दीपक गवई याने स्वतःच्या घरासमोरील अंगणात गांजाचे 4 झाडे काटेरी आवरण झाकून तसेच शेतातील तुरीच्या पिकात 45 झाडे लावून संगोपन करीत असल्याचे विश्वसनीय माहिती माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार कैलाश भगत यांना खात्रीलायक व्यक्तीकडून मिळाली असता त्यांनी सहकाऱ्यांमार्फत याबाबतची पडताळणी करून घेतली. सदरच्या माहितीत सत्यता आढळल्यानंतर ठाणेदार भगत यांनी नायब तहसीलदार बनसोड, वजन काटे निरीक्षण विभागाचे 2 कर्मचारी, कुरुम बीटचे जमादार दिलीप नागोलकर, जामठी बीटचे 6 पोलीस उपनिरीक्षक बाळकृष्ण नलावडे, माना बीटचे जमादार पंजाब इंगळे, शेलूबाजार बीटचे जमादार देवानंद दंदी, जमादार नंदकिशोर टिकार, सिपाही संदीप सरोदे, उमेश हरमकर, जयकुमार मंडावरे, राजेश डोंगरे, आकाश काडे, पंकज वाघमारे या कर्मचाऱ्यांनी 2 पोलीस वाहनातून कवठा सोपीनाथ येथे आरोपीच्या घरी छापा मारून आरोपीला ताब्यात घेऊन विचारपूस केली. त्याने घरासमोर लावलेले गांजाचे 4 झाडे तसेच शेतात तुरीच्या पिकात लावलेली 45 झाडे पोलिसांना दाखविली. पोलीस पथकाने सर्व 49 झाडाचे वजन केले असता 2 किलो 670 ग्राम त्याची किंमत 25,400 रुपयांचा मुद्देमाल घटनास्थळावरून हस्तगत केला. या प्रकरणी माना पोलीस स्टेशनला आरोपीच्या विरोधात NDPS act 1985 20ब 2ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक मोनिका राऊत, मूर्तिजापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार कैलाश भगत हे करीत आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.